नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे माझ्या दादाच्या प्लॉटवर क्षेत्रपाळेश्वरला. क्षेत्रपाळेश्वरमध्ये वाघेरी गाव आहे, तिथे हा प्लॉट आहे. रस्त्याच्या लगतच प्लॉट आहे आणि वेंगुर्ला तुम्हाला जवळपास सात किलोमीटर लांब आहे आणि सावंतवाडी रेल्वे स्टेशनसुद्धा तुम्हाला सात किलोमीटर लांब आहे. आणि हायवे मेन जो आपला हायवे आहे गोव्याचा, तो तुम्हाला जवळपास चार किलोमीटर लांब आहे आणि सावंतवाडी मार्केट तुम्हाला सहा किलोमीटर लांब आहे. तर हा जो प्लॉट आहे सहा एकरवर पसरलेला आहे. याच्यात काजूच्या बागा आहेत, आंब्याची झाडं आहेत आणि शेततळं आहे. तुम्ही बघू शकतात हा प्लॉट.
आमचा प्लॉट आहे. प्लॉट जवळपास साडेसहा एकरचा प्लॉट आहे. काजूची बाग आहेत आणि हे शेततळ आहे. हे शेततळ फुल असतं, फुल भरलेलं असतं कट टू कट. पण आता उन्हाळा असल्या कारणाने थोडंसं कमी झालं आहे, पण हा कट टू कट भरला जातो. बघू शकता तुम्ही हा प्लॉट, जिथे नजर जाईल तिथपर्यंत आपला प्लॉट आहे. मा झाडं, नारळाची झाडं आहेत समोर. आता मी थोडं जेवढं चालायला जमतं तेवढं मी तुम्हाला प्लॉटचा आजूबाजूचा परिसर दाखवतो. मी काही आंब्याची झाडं लावलेली आहेत, बघू शकता तुम्ही. प्लॉट माझ्या भावाचा आहे, भावाच भावाचा. तर तो विकायचा आहे आम्हाला. आता थोडी साफसफाई करायला घेतलेली आहे, क्लिनिंग, कारण बरीच वर्ष आम्ही साफसफाई केली नव्हती. आमचा जरा वावर इथे नव्हता, खूप कमी होता यायचं. तर तुम्ही बघू शकता ती काजूची बाग आहे. सध्या आम्ही साफसफाईसाठी दिलेलं आहे, माणसं ठेवलेली आहेत. आणि पीक बघू शकतात काजूची जोरदार आलेली आहेत, खूप आली आहेत. काही काजू काढून नेऊन गेले आहेत घेऊन. रस्ता खूप आहे, पण रान वाढल्या कारणाने मी जात नाही आहे. तर सध्या साफसफाईचं काम दिलेलं आहे, रान काढायचं साफसफाई. शकतात खूप अशी काजूची झाडं लावलेली आहेत.
साफसफाई आता थोडी स्टार्टिंगला झालेली आहे. इथे बघू शकतात काजूची बोंड पडलेली आहेत, भरघोस असे काजू इथे आलेले आहेत. ते मला वाटतं साफसफाई करणारे काढून घेऊन जातात काजू, वाटतं काजू काढत नाही वाटतं ते पण.
आता काय मग मोठे झाल्यावर काढू.
ते हे झाल्यावर काढतील मला वाटतं. ओले काजू नाही काढले ते. ओले काढायला आई वहिनी साफ करेल काय? खूप आहेत रे काजू, खूप आहेत, चिक चिक्कार आहेत काजू, खूप आलेत.
मी तुला मोहर पाठवलेला ना त्या फोटो, त्याच्यामध्ये ती काताची झाडं पण आहेत. कात कात काढतात ना, कात खैर खैर
आपला हे खैराची, खैरा खैरची आहे बन. आयला केवढे काजू आहेत दादा, आयला एक झाड आहे किती काजू निघतील हे. आणि ते पण टपोरे आहेत, मोठे आहेत काजू. हे बघ आयला भरघोस आहे. हे बघ ना काय काजू आलेत. ते बघ ना, त्याला पण बघ काय काजू आहेत बघ, वरपर्यंत काजू आहेत पूर्ण. हा तर खतरनाक झाड आहे. प्लॉटची बाउंड्री आहे ही, जी बाउंड्री तारेचा कंपाऊंड मारलेला आहे. आणि हा आमची एंट्री आहे. इकडनं एंट्री केली की जसं एंट्री करतात तुम्हाला काजूची झाडं दिसतील आणि त्याला खूप सारे काजू आलेले आहे हे पण दिसतील. पीक आलेली जमीन आहे,
चारी बाजूने ना प्लॉटच्या,
चारी बाजूनी प्लॉटच्या कंपाऊंड आहे तारेचं
आणि कंपाऊंडला सगळे साग लावले.
आणि कंपाऊंडला पूर्ण पकडून सागाची झाडं लावलेली आहेत. आता रान थोडं वाढल्या कारणाने जरा दोन वर्ष आमचं लक्ष नव्हतं या प्लॉटवर, त्या कारणाने थोडं रान वाढलेलं आहे. त्याचं काम चालू आहे, साफसफाईला दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे जे कंपाऊंड आहे बघा कसा प्लॉट आहे आपला. ज्याला खरोखर निसर्गात जर प्लॉट पाहिजे आहे तर हा प्लॉट त्यांच्यासाठी खूपच कामाचा आहे.
घे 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 जाऊ दे. इथपर्यंत ना. हम्म, चल.
आणि बघू शकता पक्का रस्ता आहे.
शेवटचा पोल
शेवटचा पोल होता तो. प्लॉट आहे आपला पूर्ण.
इथून टर्न झाला.
हा ना, हा बघा, हा शेवटचा पोल आहे इकडे आणि इकडनं स्टार्ट होतो आमचा प्लॉट. तर बघू शकतात आता किती लांब आहे तो प्लॉट.
हे आता रस्त्याचं काम चालू आहे.
हा मेन गेट आहे. इकडनं रस्त्याचं काम चालू आहे. हे आपला प्लॉट आहे बघा, कसा मस्त प्लॉट आहे, सुंदर.
ते साफसफाई झाली आहे.
साफसफाई बऱ्यापैकी झाली. हा, ही साईड केली त्यांनी. आणि हा जो रोड आहे डायरेक्ट वेंगुर्ल्याला जातो. आणि हा आपला प्लॉट आहे मेन रोडच्या बाजूने.
रोडचा
हा ना प्लॉट, हा रोड टच आहे पूर्ण.
रोडचा
हा बघा, हा बघा कसा आपला प्लॉट आहे, मस्त मेन रोडच्या लागून आहे. तुम्ही मेन रोड वरूनही गेट काढू शकता. बघा कसा सुंदर प्लॉट आहे. रोड दाखवा. बघा, हे जे पोल आहे ते आपलंच कंपाऊंड आहे पूर्ण. हे बघा, जो वळला आहे तसा.
दोन रस्ते, दोन रस्ते आहेत त्याला.
हा,
हे दोन रस्ते, हा मेन रोड आणि तो खाली जो गेला तो रोड.
दोन रस्ते, हा इकडनंही रस्ता आहे आपल्या प्लॉट मध्ये जायला.
हे दिसते पोल गेलेत वरती.
झूम केलंय, झूम केलं. बघू शकता चारू बाजूनी कंपाऊंड आहे पूर्ण. निसर्गरम्य असा हा प्लॉट आहे. हे जे आहे ते श्री देव पाण्याचा आंबा हे देवस्थान आहे, बाजूलाच आहे. हा रोड आहे तो डायरेक्ट वेंगुर्लाला जातो. हार्डली पंधरा मिनिटावर वेंगुर्ला आहे इकडनं.
रोड पण आता नवीन.